श्री स्वामी समर्थ. देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे काही 21 नियम आहेत जे आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामधून सांगितले जातात. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. आपल्या देवघरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. तर ते आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे, पण ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्या घरावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदेवता व कुलदैवत माहीत असणे गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर ते आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये. देवांच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे ठेवून करून ठेवायची नसतात. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजेच जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री devpuja करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचे आहे, म्हणजेच आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजनांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते.
त्यांची मूर्ती देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये. कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांनाच लागू पडते. देवघर नेहमी भरपूर उजेड असेल अशा ठिकाणी असावे. देवघर अंधारात असेल तर आपली प्रगती होत नाही. देवघरामध्ये अन्नपूर्णा मूर्ती, दक्षिणावर्ती शंख ठेवावा. अन्न आणि पैसा कधीच कमी पडत नाही. देवघरामध्ये विष्णू, लक्ष्मी, गणपती, सूर्य यंत्र, बाळकृष्ण या देवतांचा नक्की समावेश असावा. यामुळे आपल्या घराची भरभराटच होते. देव म्हणजेच देवांच्या मूर्ती हे स्वतःच्या पैशाचेच असावे. देवघराला कळस नसावा. देव्हारा ईशान्य दिशेत, पूर्व मध्य, उत्तर मध्य या ठिकाणी ठेवलेला चालतो. देवघर आणि देव किचन ओट्याखाली, कोपऱ्यात, कोनाड्यात, भिंतीत टांगलेले असे नसावे. देवघरांना देवांना जागा नसेल तर खाली स्टँड फिट करून त्यावर देवारा ठेवावा. देवघरावर कोणतीच वस्तू ठेवू नये. ठेवली तर आपल्यावर कर्जाचा डोंगर निर्माण होतो. देवघरावर फक्त एक पिरॅमिड चालतो. देवघर म्हणजेच देवारा व्यवस्थित असेल तर आपल्या आयुष्यातील 50% समस्या अशाच सुटतात. तर ही छोटीशी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडली असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.